मुंबई महानगरपालिकेचे सहाय्यक अभियंता सचिन बंडगर यांना आरोपी राजा अकबर कुरेशी यांनी मारहाण केल्याच्या निषेधात अभियंते आज Vakola परिसरामध्ये चांगलेच आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. सदर आरोपीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी म्युनिसिपल इंजिनियर असोसिएशनने Vakola पोलिसांना दिलेल्या निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
धक्काबुक्की नाही, हे जे सचिन बंडगर आहेत, सहाय्यक अभियंता आहेत रस्ते विभागाचे, त्यांच्या कानशिलात मारलेली आहे. कोण तो एक अकबर कुरेशी नावाच्या सदग्रस्ताने, हे त्यांच्या दृष्टीने सदग्रस्त आहेत असं आम्हाला आता कळतंय. पण हा समाजकंटक इथे हा काल घटना घडल्यानंतर इथे होता तो, आणि इथे असताना सुद्धा पोलिसांनी त्याच्यावरती काही कारवाई न करता त्याला सोडलेलं आहे.
तो पण होता घटनास्थळाचे सगळे इथे उपस्थित होतेच काल.
आणि त्यांचे दोन सहकारी आहेत, त्यांच्यावर सुद्धा म्हणजे 6-7 लोकांनी यांना मारहाण केलेली आहे. म्हणजे सरकारी कामामध्ये नुसतं आता ठीक आहे, ते बोलतात नवीन कायदा आला आहे, त्याच्यामध्ये काय प्रोव्हिजन नाही, जे नाही ते, पण तुमच्याकडे आहे ना वर्दी, वर्दी या खाकी वर्दीमध्ये एवढी ताकद आहे, कोण इथे मायका लाल आहे. आम्ही तेच सांगितलं की तुम्हाला 24 तास देतो, 24 तासाच्या आतमध्ये जर काही कारवाई झाली नाही तर मुंबई महानगरपालिकेचे अभियंता, कर्मचारी, कामगार सगळे या पश्चिम उपनगरातले या सेवा आहेत या ठप्प झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हा इशारा वजा धमकी जरी असली तरी या तुमच्या माध्यमातून आम्ही पोलिसांना आणि मनपा प्रशासन जे प्रशासन त्यांना सांगू शकतो की 24 तासाच्या आत जे जे कोणी असतील त्यांच्या मुसक्या आवळल्याच पाहिजे, नाहीतर मग आम्ही थांबणार नाही. कायदेशीर जी कारवाई ती झाली पाहिजे आणि आम्हाला यापुढे संरक्षण हे दिलं पाहिजे, नाहीतर काम कसं करायचं ते तुम्ही सांगा. मी जसं मागे सांगितलं की कमिशनरांनी इथे जागेवर येऊन सांगा की या रस्त्याची कामं कशी करायची ते आम्हाला सांगा, नाहीतर असे जर आमच्या जीवाशी जर खेळ होणार असेल तर आम्ही हे कामं अशी करणार नाही, अन्यथा पोलीस संरक्षण द्या तेव्हाच आम्ही कामं करू.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.